सूचनांप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे आणि जो कार्यक्रम मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं देशभरामध्ये ठरवला होता, साजरा केला, आज त्याच कार्यक्रमाचा एक भाग, त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरवडा जो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय. सायकल असतील, बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअर असतील आणि इतर जे काही साहित्य आहे ते साहित्य आज आपण या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून करतोय. थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो म्हणजे होऊन गेला, आपल्याला हे साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला, पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता, सायकल असेंबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता, त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पंधरवड्यामध्ये घेता आला नाही, पण आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. आज म्हणजे हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे की आम्ही समाजामध्ये काम करत असताना, आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या काहीतरी उपयोगी आम्ही पडू शकलो, काहीतरी मदतीचा हात, फुल ना फुलाची पाकळी आपल्याला सर्वांना आम्हाला देता आली. आणि जे काही आपलं म्हणजे आता पुढचं कामकाज असेल, आपला व्यवसाय असेल, ते करण्यामध्ये आपल्याला सुद्धा जे काही सुकर करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा राहिला आहे. काही माझ्या दिव्यांग बांधवांनी आज आपण सायकल वाटप करतो इलेक्ट्रॉनिक, काहींनी थोड्या सूचना मला मेसेजवर केल्या होत्या की बाबा सायकल फार लांबपर्यंत आम्हाला नेता येत नाही, कारण आता नोकऱ्या, व्यवसाय या सगळ्या गोष्टी करायला लागतात, बाजार वगैरे, मंडईत जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी करायला लागतात. तेव्हा काहींनी सूचना केल्या होत्या की आम्हाला ज्या त्या स्कूटर आपण हे कराव्यात, पण काळजी करू नका, आज तरी आम्ही देऊ शकलेलो नाही, पण पुढच्या याच्यामध्ये आम्ही ते सुद्धा आपल्या दिव्यांग बांधवांसाठी ज्या आपल्या स्कूटर आहेत त्या सुद्धा आम्ही उपलब्ध करू, हे या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि सांगायचं एवढंच आहे की हे सगळं जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय. आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला वाटतं की शासकीय मदत आहे, पण शासकीय मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा शहर असेल, सातारा तालुका असेल, तिथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जी काही क्षमता, जी काही ताकद, जी काही कुवत माझ्यामध्ये आहे त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काय आहे तो साहित्याचा वाटप करतोय आणि पुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू. आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावे, त्यांचं आयुष्य जे अजून वाढावं, आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधानपदी असणारं जे काही नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं ही मला वाटते आशीर्वाद रूपी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.